बरं झालं पिंकीचा मोबाईल मी आणला. माझ्या लय दिवस डोक्यात चाललेलं, कामात दिसली तर चटका केला इकडे मी. आता बघतोच या मोबाईल मध्ये काय आहे असं. सारखं माझ्यापासून मोबाईल लपवत्या, चॅटिंग एकटीच करत्या. आज पिंकी मला चेहरा कळते बरोबर. होयला, पण हिला लॉक घातली की मोबाईलला. मला वाटतंय माझ्या नावाचं लॉक घातला असेल. तसा पिंकीचा माझ्यावर लय जीव आहे. हा येलच घातला असेल, जाऊ देत नाही ती, पण माझ्यावर लय जीव आहे पिंकीचा, मला माहित आहे की. हं? येल नाही. माझ्या नावाच कशाला, पिंकीच्या नावात घातला असेल तिने, पी पी घातला असेल. होय, पी पण नाही. हं, नक्की काय घातलंय मग हिनं? हेच घ्यावं टायमिंग पडली. आता कसं काय मला काय घातलं हिनं लॉक?
ए माकडा नालायक, मोबाईल दे माझा. मगासपासून हुडकत्या, इकडे घेऊन आलायस होय, मोबाईल दे.
ए पिंके, अगं कसं लॉक टाकलंय ती, उघड नाही बी.
मोबाईल कुणाचा? माझा. लोक
ए देत नाही. आणि लॉक काय घातलंय काय बरं?
मी का काढू माझा मोबाईल? इकडे दे तू.
अगं देत नाही मला कळतं तुला.
एक तर इकडे घेऊन आलायस माझा मोबाईल आणि चेक करायला लागलायस होय. तुझा संबंधच काय माझा मोबाईल चेक करायचा?
ओ संबंध काय, संबंध काय माझा?
हा
पिंके, मी आजचा पोरगा आहे तुझ्या, रक्ताचं नातं आपलं. अगं नात्यात नवरा लागतोय मी तुझा, कळलं का?
काय?
हा
अरे येडपाट, नवरा लागतोस ते नात्यात, खरं खरं नवरा नाहीस तू माझा. हक्काने एवढा मोबाईल चेक करायला. मोबाईल दे इकडे आधी.
ए देत नाही पिंकी मी मोबाईल.
अरे लगे येडबीड झालंस का काय? कसं माझा मोबाईल घेतोय? चपलेन तोंड फोडीन बघ. लय लाईट झालं. मोबाईल दे इकडं.
ए
मोबाईल हात लावायचा नाही ना पुढं. आणि
ए पिंके, माझा मोबाईल घेतला मी असंच म्हणतो तुला.
अरे पण मोबाईल चेकच का करायचा तुला माझा?
अगं घेतला म्हणून का आबाब कोसळला का?
हो कोसळला आबाळ. अजिबात हात लाव मोबाईल.
ए देत नाही जा.
लक्या नीट इज्जतीच सांगते हा, मी खरोखर चपलीन मारीन तुला.
ए पिंके, एकदा बोलेल तुला कळतं का? देत नाही मोबाईल मी, कळलं का? इथं गावात काय चाललंय माहित आहे का नाही तुला?
काय चाललंय गावात?
हा, अगं पोरी पळून चालली त्या.
काय चाललंय? अरे मग मी काय गेली पळून?
अगं मला ध्यान ठेवायला नको का? मामाची अगं तुला मी म्हणलंय का?
मी गेल्या का पळून मला सांग एवढंच. मी पळून गेल्या का?
पण मी तुला म्हणलंय का पळून गेले म्हणून? हा, मला ध्यान ठेवलं पाहिजे नाही? मामाची मुलगी आहे तू माझ्या.
अरे मग मला का सांगतोस तू?
तुला का सांगतोय म्हणजे? पिंके, मला खरं खरं सांग, तुझं काय तसलं असलं का नाही तर चापकानच फोडीन बघ. मग मामा बिमा कोण बघणार नाही. मग तू आहे मी आहे, लक्षात ठेव.
नव मी काय तुझा मार खाऊन घेऊन असं वाटतंय का तुला? असा मारी ना तुला लय बोलायला लागलास तर.
खाऊन घेऊन म्हणजे
आणि तसं बी कसं वागायचं काय करायचं मला अक्कल आहे तेवढी, तू नाही शिकवायची गरज, कळलं ना? लय अक्कल नको पाजळू मला.
हाय शानेश, मला माहित आहे.
हा स्वतःकडे लक्ष दे.
अगं तुझ्याकडे लक्ष दिलं पाहिजे आधी.
हो ना, जसं की पळूनच चाललंय मी भिंगरीगात कुठं.
पिंके बघ, मला खुडी बिडीत काय गावली तर मग मामाला डायरेक्ट सांगीन बघ नाव तुझं मग.
लक्या अरे का असं करीन मी सांग बरं? तुझा विश्वास नाही का माझ्यावर? तूच असं वागायला लागलं मी कुणाकडे बघायचं सांग बरं? आपलाच माणूस विश्वास ठेवण झालाय,
अगं पिंके
म्हणजे किती वाईट वाटतंय सांग बरं. लोकांनी काय बी म्हणू देत र, पण तू तर आपला आहेस का नाही? तू तर माझा आहेस, तू विश्वास ठेवला पाहिजेस. तू सारखं सारखं असं बोलतोय ना, मला वाटतं पप्पाकडे गेलं पाहिजे.
अगं पिंके,
नाही तर मला नाही तर राहायचं.
अगं पिंके ऐक की, मला तसं म्हणा नव्हतं ग. अगे जग लय वाईट आहे, तुला नाही माहित.
जग किती बी वाईट असू दे, तू विश्वास ठेवला पाहिजेस का नाही? तुला वाटतंय पिंकी असं करल? वाटतंय तुला? नाही वाटत ना? मग असलं कशाला करतोयस? हा मोबाईल चेक करणं, माग माग येणं, हा कुठं गेल्या कुठं नाही, सारखं काय हे करतोयस रे तू? वाईट वाटतंय लके मला. हा सारखं संशय चांगला का सांग बरं?
अगं पिंके काय ग? अगं पिंकी,
तुला वाटतंय का लके मी असं करेन सांग बरं?
अगं तुझी मला काळजी वाटते ग म्हणून मी.
काळजी ठीक आहे लके, आपण संशय संशय सारखा
पिंकी, अगं तू रड नको. तू रडली का अगं मला पण लय वाईट वाटते, मला पण मग रडू येते. आणि हाय माझा तुझा विश्वास, इथनं पुढे तुझ्या मोबाईल नाही मी हात लावत. थांब, ही जर
ती माग माग करतोस, ती पाटला करतो ती.
ती पण नाहीच, ही जर तुझा मोबाईल. रड नको की.
नाही रडत. चल मी तुझ्या आवडीचं चकुलं केलं त्या,
हो चपल केली ते.
मग मला माहित आहे ना तुला आवडतं म्हणून मी केलं.
चल चल
चल
चल.
बया थोडक्यात वाचली.
अध्यक्ष, झालं ते काय चांगलं झालं नाही बरं का. राव सुद्धा आल्यासारखं वाटायला लागलं.
नाहीतर काय लगा, स्वतः का झालंय असं वाटतंय मला पण. लगा भिंगरीन लगा राजाला गोली का धोका दिला लगा.
मग काय राव अध्यक्ष, गोलीगतच धोका दिला. हे अध्यक्ष, पण हे झालं कसं काय हो?
झालं कसं म्हणजे मोबाईल मुळे सगळं होतंय बघ. आई बाप पोरगीला आपलं मोबाईल देते ती तिच्या शिफ्टीसाठी, पण पोरगीचं काय वेगळीच थिर. ते इंस्टाग्रामला जाणार, फेसबुकला जाणार, मित्रासने रिक्वेस्ट पाठवणार, त्यांच्यावर चॅटिंग बिटिंग करत बसणार आणि यांचं प्रेम प्रकरण फुलत जाणार. आई बापाला काय कळते रे? आई बापाला वाटणार पोरगी अभ्यास करते मोबाईलवर, पोरगी मैत्रीण बोलतीय, मैत्रीण कुठलं मित्राबर पोरगी बोलतीय.
हो अध्यक्ष, ती सगळं झालं हो, पण आता या आपण कुणा तोंडाकडे बघून जागाय सांगा बरं तुम्ही.
नाहीतर काय लगा, एकुलती एक लगा पोरगी, तिने लगा आबाया तोंडाला काळं फासलं लगा. म्हातारा वयात कसं व्हायचं आबाज लगा.
मग आणि राजाचा ही आल.
राजा
अध्यक्ष, हाक मारू का? ए, राजा
ये, अरे नको हाक मारूस. पण हाक मारून काय बोलायचं त्याच्यावर? त्याला एकट्यालाच राहू दे, त्याची मनस्थिती नाही चांगली आता. इकडं नको जायला, चल इकडं जाऊया.
चल.
सोन्या इथं बसलायस वी. लगा सोन्या, काल जे झालंय का नाही ती लगा लय वाईट झालं लगा. माझ्या लगा ध्यानातनं जायना झालंय ती. असं वाटतंय काल रातच्याला मी एखादं सपनच बघितलंय वाईट. लगा आता मला राजा दिसला होता लगा, त्याच्याकडे बघवणार लगा, त्याला हाक मारायची पण धाडस झालं नाही माझं. नाही तर लगा आम्ही दुसरीला खेदळ देणार, उड्या मारत येणार, अंगाला झटणार, काय तर चेष्टा मस्करी करणार. पण आता त्याच्याकडे बघवणार. हे सोन्या, आणि मी कुणाशी बोलतोय? अरे काय झालं? ए सोन्या, अरे रडायला लागलायस? आता झालंय काय? ए.
लगा वजा, ही काय झालंय तिला अजिबात चांगलं झालं नाही बघ. लगा माहित आहे मला, मी गेलोय त्यातनं. एखादी पोरगी लागा सोडून गेली ना कसं वाटतं ना, तिच्याच त्यालाच माहित असतंय. बघ कालपासून माझ्या डोळ्यासमोर तीच येतोय. अरे माझ्या वाईट वेळेत तुम्ही मला सावरायला होता, त्या राजाला कोण आहे रे? अरे भिंगरी कशी काय लागा असल्या उलट्या काळजाच निघली. लगा राजा किती प्रेम करत होता तिच्यावर, आणि ती अशी कशी काय वागली? आणि का राजा तिच्या मागे लागलेला का? तीच लागलेली ना राजाच्या माग. वजा काळजी वाटते लागा राजाची. अरे पण एवढं सगळं करून काय मिळालं? धोका. अरे पण भिंगरीनं नव्हतं असं करायला पाहिजे होतं. गेली ती गेली त्या छपरी पोराबर. अरे आपला राजा कुठं कमी होता तू सांग. अरे भिंगरीनं ना एखादी गोष्ट मागितली असली ना तर दुसऱ्या मिनिटाला राजानं आणून ठेवली असती समोर. अगं माझ्या लय चुकीचं वागली भिंगरी. साध्या बोळ्या पोरावर प्रेमाचा खेळ केला तिनं. अरे कुठं कमी पडत होता आपला राजा?
सोन्या, लगा मला पण राजाचं लय काळजी वाटायला लागली. त्याला लगा आपण यातनं बाहेर काढलं पाहिजे. लगा कसं काढायचं सांग की लगा.
होय सोन्या, अध्यक्ष म्हणते ती बरोबर आहे.
मलाच कळणार काय कर.
राजा, राजा, राजा तुझ्याशी बोलतीये. सकाळपासून दोनदा तुझ्या घरी जाऊन आली, तू काय घरी भेटला नाहीस मला. राजा तू ठीक आहेस ना? हे बघ राजा, तू ना आता झालं गेलं ते सगळं विसरून जा. अरे तिला जे करायचं ते तिने केलं रे. खरं तर माझं पण चुकलंय. मैत्रीण मानत होते मी तिला जवळची. मला वाटलं तिच्यावर खूप प्रेम करते रे, पण मी तिला नाही ओळखू शकले. खरं तर मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की भिंगरी असं काहीतरी करेल. तिच्या या निर्णयामुळे ती खुश असेल रे, पण तिच्या निर्णयामुळे तुझ्या आणि आबांच्या मात्र जीवनात वादळ आलं. राजा, राजा किती वेळ तोंड पाडून बसणार आहेस? मी बोलते तुझ्याशी काहीतरी, तुला कळतंय का काय?
गुड्डे, कुठं चुकलो मी? अगं सांग की कुठं चुकलो मी? मी माझं जीवन जगत होतो का नाही सरळपणे? कशाला तिनं माझ्या मागे यायचं? राजा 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 करायचं, कुठं जाईल तिथं गोड गोड बोलायचं, रानात असलं की खीर घेऊन यायची, चारायची हातानं. अगं कुठं चुकलो मी? तिच्यावर प्रेम केलं तीच माझी चूक झाली का? का तिनं माझ्यावर प्रेम केलं म्हणून आज तिची चूक झाली? रातभर विचार करून करून माझा जीव मेटा कुठे आलाय, असं वाटतंय आता डोसकं फुटेल माझं.
एवढा येडा आहे का मी? का तिनं असं वागायचं माझ्या बरोबर? मला का गंडिवलं तिनं? आणि तिला पळूनच जायचं होतं तर ह्या शेतकरी राजावर का प्रेम करायचं तिनं? मला का धोका दिला तिनं? मला काय भाव नाही का नाही काय?
राजा, तू असं का बोलतोयस? तुझी यात काही चूक नाहीये.
अगं गुड्डे, मला त्रास होतो या गोष्टीचा. एकतर साधा बोल आहे मी, मनानं मोकळा आहे मी, मनानं प्रेमळ आहे मी. मग ह्या प्रेमाचा तिनं असा गैरफायदा का घ्यायचा? मला राग येणार नाही का?
राजा, हे बघ, मला दिसतंय तुला त्रास होतोय. हे बघ, तू एक काम कर, तू भिंगरीला विसरून जा.
अगं गुड्डे, प्रेम केलं होतं ग, प्रेम केलं होतं, मजा नाही केली. आणि राजा प्रेम करू शकतोय, एखाद्याला धोका देऊ शकत नाही. हे राजाच्या रक्तात नाही एखाद्याला धोका देणं. तिच्या रक्तात आहे का नाही मला माहित नाही, म्हणून तिनं मला धोका दिला आणि त्या छपरी बरोबर पळून गेली. गुड्डे, हसू झालंय ग माझं. आता ती पळून गेल्या, सगळ्यासनी वाटणार आहे की राजा दारू पिल, गटरात पडल, बोंबलं धिंडल आणि स्वतःच्या जीवनाचं पाक बरबादी करून घेईल. पण नाही, <laughs> राजा साधा बोळा आहे पण येडा नाही, असं कधीच नाही करणार. ज्या वेळेला ती त्या पोराबरोबर पळून गेली का नाही, त्याच वेळेला ती माझ्यासाठी मेली.
राजा, तू खरंच भिंगरीवर खूप प्रेम केलं. मला दिसतंय तुला त्रास होतोय. हे बघ, तू एक काम कर, तू भिंगरीला विसरून जा.
कोण भिंगरी?